महाराष्ट्र गौरव रथयात्रा चे पातुर्डा येथे भव्य आयोजन. गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अभिमानास्पद सुरुवात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संग्रामपूर तालुका यांच्या वतीने गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत महाराष्ट्र गौरव रथयात्रा या ऐतिहासिक यात्रेचे भव्य आयोजन शेगाव येथे करण्यात आले. या यात्रेचा शुभारंभ पातुर्डा येथून करण्यात आला. या गौरव यात्रेचे विशेष आकर्षण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विहिरीचे पाणी व पवित्र माती यांचे पूजन करून रथयात्रेस प्रारंभ देण्यात आला. या पूजनाचा उद्देश सामाजिक ऐक्य, ऐतिहासिक स्मृती आणि महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेचे जतन करणे हा होता. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संग्रामपूर तालुका उपजिल्हाध्यक्ष विलास मोरखडे, तालुकाध्यक्ष नरेंद्र घिवे, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष शेख कलीम शेख अजीज, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा कार्याध्यक्ष पंजाब वानखेडे, तसेच राजू राठोड, सौरभ तायडे, राजू गिरी, लाला वानखेडे, कैलास दाभाडे आणि बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष व इतर मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या इतिहासाची आठवण करून देणारा आणि सामाजिक समतेचा संदेश देणारा ठरला.